आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
कुपवाड पोलिसांची प्रशंसनीय कामगिरी, हरवलेले 8 मोबाईल शोधून मूळ मालकांच्या स्वाधीन. MIDC कुपवाड पोलीस ठाण्यानं हरवलेल्या मोबाईलची शोध मोहीम राबवत तब्बल 8 मोबाईल फोन शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत दिले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत 1,35,000 इतकी आहे. सदर कार्यवाहीत सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल अमोल जाधव, अप्पासाहेब नष्टे आणि संदीप पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी पोलिसांनी CEIR पोर्टलच्या माध्यमातून सखोल तपास सुरू केला होता. तांत्रिक कौशल्य आणि चिकाटीच्या जोरावर 8 मोबाईल शोधण्यात पोलिसांना यश आलंय. त्यानंतर हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आले. MIDC कुपवाड पोलीस ठाण्याच्या या यशस्वी मोहिमेमुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस दलांच्या तत्पर आणि जनसेवाभिमुख कार्यप्रणालीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.